असं काही करतील करतायत असं मला दिसलं नाही आणि ते तसं करू शकत नाही. आता तो पेन ड्राईव्ह का दिला नाही मी त्यांना विचारतो, लवकरात लवकर त्यांच्या सुपूर्द करा म्हणून सांगतो. पण आमच्याकडेही काही माहिती आहे आणि माहिती आहे म्हणजे पुरावेच आहेत. आमच्याकडेही काही फोटो आहेत, आमच्याकडे काही सी डी आहे. आता काय काय चाललं आहे, थोडी तरी लाज नाही काही नाही तर सगळी विकूनच खाली असेल. एक मंत्री गृहमंत्री बन गृहराज्यमंत्री बनतो, त्याच्या आईच्या नावाने डान्स बार चालवला जातो. किमान ते अरे तो लायसन्स तरी बंद कर तोपर्यंत, तो मंत्री आहे तोपर्यंत. पंचवीस पंचवीस बारबाला नाचवल्या जातात आणि त्यांच्या बारवर जर धाड पडत असेल तर हे इंटरनल अंतर्गत म्हणजे मला वाटतं की हातात तलवारी न घेता सुरू असलेल्या राज्यात युद्ध आहे आणि अनेकांच्या मनात आता राग आहे. घटक पक्षांच्या, सोबतीच्या पक्षाच्या, ते बोलून दाखवतात खाजगीरित्या, तुझ्याही मनात आग, माझ्याही मनात आग. आता असं नको हो की चल रे आता सख्या बंदूक धरू लाग, ही पाळी राज्यावर येऊ नये, अशी परिस्थिती येऊ नये म्हणून ईश्वराला प्रार्थना आहे. Thank you. अभि.